बघा आपण काल आणलेली भाजी टाकल्याची, काल आम्ही गेलेलो आणि दत्ताच्या टेकडीवर तिथून आणलेली भाजी. स्वच्छ धुवून घ्यायची चांगली. शिवांशला पण आज सुट्टी भेटले, भरपूर पाऊस आहे ना. काय रे शिवांश, शाळेत नाही गेलास तो? सुट्टी आहे का? ऑली मस्त एकदम आराम करतोय आणि एन्जॉय करतोय पाऊस, एन्जॉय करतोय. मस्त पातळ होतात भाकऱ्या. तर जवळ जराशी हे तिकडनंच लांब लांब होतात असते, थोडीशी गोल उकळत ठेवले ना भाजी, उकळली भाजी चांगली, दोन मिनटं उकळले ना नंतर मग कशी फुगली भाकरी मस्त बघा एकदम. जास्त नाही खोबरा, थोडाच टाकलाय. आणि आपल्या नाचण्याची भाकरी आणि टाकल्याची भाजी. मंडळी हे बघा आमची मंडळी भाजी साफ करायला बसले. आता ही मी टाकल्याची आम्ही आणलेली भाजी, तर ही बघा ही भाजी साफ करते सोनू, आणि ही ते पप्पा जी बन साफ करते. तर पालक ही सकाळी आम्ही भाजी सर्व आणलेले पालक, तर ह्या कशा पालेभाज्या सर्व थोड्याशा आणल्या होत्या मी सकाळी. आणि बबडी इथे कोथिंबीर साफ करून ठेवते. हे साफ करून ठेवल्या ना की म्हणजे खराब नाही होत. आणि मग त्या सगळ्या कशा
कॉटनच्या कपड्यात आहे.
कपड्यामध्ये बांधून ठेवते मग, म्हणजे चांगल्या अगदी आठ दिवसपर्यंत पण चांगल्या राहतात एकदम भाज्या. तर हे आता मी अशी साफ करायची असते बघा, ही याची पानं घेतात, अशी एक एक पान नाही घ्यायची बाळा, अशी भाजी ही साफ
काढ.
हां, वरती वरती हां.
करायची असते. हा असा पुढचा, हां असं काढायची असते.
कवला पटकन मोडतो.
पुढचा आहे ना, पुढचं फक्त त्याची अशी पानं घ्यायची असतात इतकी इतकी, म्हणजे ते मेथीचे सेम सेम मेथीसारखी भाजी असते ही. आणि थोडीशी उग्र असते, म्हणजे जरा ती बॉईल करून घ्यायला लागते, आपण उकळून घेणार आहात. तर हे साफ करून घेते आधी मी. हे बघा इथे सर्व साफ करून घेतात भाजी ही. तर फ्रेंड्स हे बघा आपण काल आणलेली भाजी टाकल्याची, काल आम्ही गेलेलो आणि दत्ताच्या टेकडीवर तिथून आणलेली भाजी. तर ही टाकल्याची भाजी आज आपण बनवतोय. आणि बघा गारगार वारा, मस्त गारगार पाऊस असा छान. आता कमी झाला नाही तर सकाळपासून भरपूर पाऊस आहे आमच्याकडे, बरेच दिवसांनी पाऊस लागतोय. तर भरपूर पाऊस आज आहे आणि मस्त असा नजारा झाला बघा पावसाचा. बघा तर धुवून घेते भाजी पहिले, स्वच्छ धुवून घ्यायची. अशी मेथीसारखी, सेम मेथीसारखी भाजी असते ही. माती वगैरे असते ना, तर धुवून घ्यायची स्वच्छ धुवून घ्यायची चांगली. काल कापून ठेवलेली ती, म्हणजे साफ करून ठेवलेली रात्री ना. बघा स्वच्छ धुवून घेतले एकदम मस्त. हम्म. माती वगैरे असते ना याला लागलेली, म्हणून धुवून घ्यायला लागते एकदम साफ. कालच साफ करून ठेवलेली, तुम्हाला दाखवली कालच्या व्हिडिओमध्ये. तर हे तर कापून घ्यायचे आपण स्वच्छ बारीक बारीक एकदम. चला तर यात मेथीच्या भाजीत आणि ह्याच्यात मध्ये काय ऑली मस्त एकदम आराम करतोय आणि एन्जॉय करतोय पाऊस, एन्जॉय करतोय ऑली.
ऑइल काय झालंय? ऑइल हे करतोय बघा. मला हे मला ही हात नाही.
पावसाळ्याच्या भाज्या आहे ना, पावसाळी भाज्या म्हणजे रान रानातल्या भाज्या, कुरडू, त्याच्यानंतर कुठले भारंग आणि टाकल्याची भाजी, अजून कुठले असते को कुवाल्याची, मग कुलूची भाजी आमच्याकडे कुवाल्याची बोलतात. तर त्या सर्व भाज्या आहे ना पावसाळ्यातल्या, म्हणजे खायच्या असतात, पोटासाठी पण चांगल्या असतात. आणि आपली पहिले आपण लहानपणी खाल्लेले आहेत म्हणून आपल्याला माहिती आहे. हे आम्ही पण हे लहानपणी खाल्लेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही चव माहिती आहे आणि चांगल्या असतात पोटासाठी पण पावसाळ्यात. त्या काही जास्त नंतर भेटत नाही पावसाळ्याच्या भाज्या, रानभाज्या आताच खायला छान असतात त्या, पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मिळतात त्या भाज्या.
अरे कोण?
काय
अरे ऐक,
हां
तिला कोण ती काय बोलली ते ऐकायला नाही आला. कोण
काय नाही आलं ऐकायला
को- कोण बोल बोलत होता?
तुला?
हम्म?
बोल.
कोण बोलला?
काय कोण बोलला बाबू?
अरे दीदीला.
दीदीला ना.
हा दीदी कोणी? दीदी जे दीदी बोलतोय.
हा
दीदी काय? दीदी हा काय ते दीदीला सांगितलं ते माहिती नाही. कोण माणूस बोलला तो?
काय माहिती नाही? हो, तिला विचार मग, दीदीला विचार.
कोण माणूस? दीदी आपण तो काय कोण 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 बोलत तुला?
मला कोण बोलणार?
मैत्रीण ना
हा
हो, मैत्रीण. हो.
चक्कर मध्ये जा. शिवांशला घरात पाऊस लागतोय. काय शिवांश? शिवांश काय
काय बाबू ती?
कमरेला
कमरेला? काय बाबू जोरात कमरेला असते का अम्ब्रेला असते?
कमरेला कमरेला अम्ब्रेला
<laughs> कमरेला. काय बोलतोय शिवांश? कमरेला. ही भाषा काय वेगळीच असते.
You for
For
you for काय?
umbrella.
कमरेला बोलतोय, कमरेला. पाऊस बघ किती लागतोय बाहेर.
जा पावसात भिज जा.
भरपूर पाऊस आज आमच्याकडे आहे. दाखव आता बघू, आता दाखव दुसरीकडे दाखव. भाजी कापून झाले बघा, बारीक बारीक कापले. हे देठ जरा जाड जाड होतं ना दाड्या, त्या काढून टाकल्यात मी, कारण की त्या कडक कडक मग नंतर लागतात दातात मध्ये, असे शिजत नाही साप.
Please please please. ओय ओय खाले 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 I I I I please खाले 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 खाले
आणि ह्याच्यात मध्ये आता मी डायरेक्ट उक उकळायला ठेवते पाण्यात. पाणी टाकते आणि मग उकळायला ठेवते, बॉईल करायला. उकळून म्हणजे त्याचा साप रस निघून हा बड उकळून झाल्यानंतर म्हणजे ती आपण पिळायची आणि मग बनवायची.
अरे हो तरी
म्हणजे शेकटाची भाजी बनवतो ना, शेकट तुम्हाला माहिती असेल, शेकटाच्या पाल्याची बनवतात कोण त्याला माहिती असेल, तशी सेम बनवायची असते ही भाजी. शेकटाची भाजी बनवतात तशी, शेकटाच्या पाल्याची बनवतो ना भाजी तशी. हे बघा आता पाणी ओतते आणि गरम करा उकळायला ठेवते.
बस बस.
बंद कर.
आता एक हा एक प्लीज प्लीज प्लीज
कढईमध्येच ठेवले, त्याच्यातच भाजी बनवायची म्हणून मग त्याच्यातच ठेवले.
चांगला
मस्त चांगले बॉईल करून घेते मस्त, उकळ उकळा त्याला उकळवून.
हा चांगला आहे.
तोपर्यंत आपल्याला दाखवते तुम्हाला.
हा बघा नाचण्याचं पीठ. त्या दिवशी नाचण्या आणलेल्या त्या दळून आणल्या. नाचण्याचं पीठ आहे. मग त्या दिवशी बा- मी बाजारात गेलेले तेव्हा तुम्हाला दाखवले ना नाचण्याचं पीठ, नाचण्या आणलेल्या त्या दळून आणल्या. आणि थोड्याशा भाकऱ्या करते, जास्त नाही, दोन तीनच बनवते. भाजी उकळायला ठेवले तर उकळते तोपर्यंत नाचण्याच्या भाकऱ्या बनवते. आणि याच्यामध्ये ना इकडे पीठ नाचण्याचं वगैरे तांदळाचं इकडे पीठ बरोबर नाही दळून भेटत, ते भरड एकदम असतं बरोबर, असं जाड भरड भरड. तर त्यासाठी मी गरम पाणी करायला ठेवलं उकळायला, कारण की थंड पाण्यात मध्ये ना भाकरीच वळली नाही जात, म्हणजे असे नुसतं तुकडे होतात. आमच्या गावच्या हा उकळून घेतलाय बघा पाणी गरम त्याच्यात मध्ये झालेला. आणि त्या थंड पाण्यात मध्ये आमच्या गावचं पीठ असलं ना, गावचं पीठ असलं ना आमच्या की थंड पाण्यात मध्ये पण होतात भाकऱ्या एकदम मस्त, असे पटकन वळतात, कारण की एकदम बारीक पीठ असतं मैद्यासारखं. आणि हा पीठ आहे ना भरड इकडचा पीठ. तर पावसाळी आता थंडगार पाऊस लागतोय बघा बाहेर, इथे भरपूर पाऊस लागतोय आज, पाऊसच भरपूर आहे आमच्याकडे, बऱ्याच दिवसांनी पाऊस लागतोय आज. हॉली बघा कसा मजा घेतो पावसाची, आतमध्ये अगदी बसल्या शांत, बाहेर नाही जाणार अजिबात. पावसाची मजा बघतोय बघा कसा बसून.
हॉली, हे हॉली,
बघतो बघ लगेच, बघायला लागला बघायला लागला बघ.
काय बघतस हॉली?
हॅलो
पाऊस बघतस?
बघा कसं आहे बघा,
हम्म, पाऊस बघतस?
दाखव दुसऱ्याच्या हाताला गरमच आहे. पण बोली भाजी जवळ बन भाकरी पण बनवते दोन तीन टाकते नाचण्याची, नाचण्याची भाकरी गरम गरम पा असलं ना तर चांगले वळले जातात गरम पाणी घेतल्यावर. गावाला आम्ही लहानपणी खायचो बा, नाच लहान असताना आमच्याकडे नाचण्याचीच भाकरी असायची जास्त करून. तर हे चांगले असतात भाकरी, नाचण्याची भाकरी मस्त पौष्टिक असते. सांधे वगैरे दुखत असले ना तरी डॉक्टर वगैरे पण सांगतात नाचण्याची भाकरी भाकरी खायला. तर हे बघा इथे मी गरम पाणी घेऊन आता मळते, थोडा थंड घेतला तरी चालेल. थंड पाण्याने ना भाकरी तुटतात, म्हणजे होतच नाही भाकरी. मी त्या दिवशी एकदा बनवले ना तर भाकऱ्याच होत नव्हत्या, मग आता गरम पाण्याने बनवते, पीठ मळते. थांबव हे करायला ठेवते, थांब. तवा ठेवले, तवा मोठा झाला. गरम पाणी घेतल्यावर मस्त पीठ होतं एकदम चिकट चिकट, अजिबात फाटत वगैरे नाही. भाजी आपली उकळते तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते बोली.
हा हे बघा असे मस्त एकदम. हा चालू कर. हे बघा मस्त अशा गरम पाण्यात घेतल्या ना मस्त ताप थापल्या जातात. किती पान पातळ आपण थापल्या ना तरी असे बघा मस्त पातळ होतात भाकऱ्या. त्याच्या जवळ जराशी तिकडनंच लांब लांब दाखवते, थोडीशी जवळून दाखव जरा. हे बघा लाल लाल भाकरी नाचण्याची मस्त असे झाले. भाजीला पण उकळे आले. उकळत ठेवले ना भाजी, उकळले भाजी चांगली. दोन मिनटं उकळले ना नंतर मग बंद करते. आणि इकडे तवा पण तापलाय बघ, दूर येते कारण की त्यात म्हणजे कांदा खोबरा भाजलेला ना मी मगाशी वाटणाला. हे बघा वरून पाणी लावायचं थोडा. पाणी तवा तापलेला असला का मस्त लगेच पलटते. हा भाकरीचा तवा आहे आमचा काळा लोखंडी, ह्याच्यावर भाकरी बनवते मी. चपातीचा वेगळा आहे. दाखवते जराशी आता फक्त थोडासा, म्हणजे ते शेकले का ते दाखवते, थोडंसं दाखवते जराशी. हा दोन तीन भाकऱ्या तोपर्यंत थापून घेते. दुसरी भाकरी शेकते तोपर्यंत. जरा अशी थापतात काही लोक लाटतात उकळ घेऊन वगैरे तांदळाची भाकरी. तांदळाच्या भाकऱ्या पण आमच्याकडे अशाच थापतात, म्हणजे अशाच थोपटतात. मी अशाच बनवते पोलपाटावरती, आम्हाला अशाच जमतात लहान म्हणजे पहिल्यापासून अशाच भाजलेल्या आहेत तर बनवलेले आहेत. आमच्या आई वगैरे आहेत ना, माझ्या सासूबाई वगैरे, त्यांना अशा हातावरती बनवायला जमतात भाकऱ्या, म्हणजे अशा त्या हातावर थापतात. थोडेसे जाड असतात पण लागतात छान. तर आम्हाला अशीच सवय आहे पा पोलपाटावर थापायची, पटापट होतात. शेकले काय दुसरी भाकरी. हे बघा इकडून पण चांगले शेकले, असं सर्व बाजून शेकले का बघ बघायचे, मग चांगली फुलते भाकरी, फुगते वरती. खालच्या बाजून शेकले ना इकडून मस्त फुगते.
आपल्याला ज्याने ज्याने गावाला खाल्लेले आहे ना ह्या लहानपणी भाकरी त्यांची आठवण येते आणि म्हणजे खायला तो त्या माणसाला खाऊच वाटते गावाला खाल्लेले असल्यानंतर. पण लहानपणी खाल्ल्यानंतर आठवण येते त्या आठवणींची, म्हणजे लहानपणी खाल्लेल्या भाकरीची वगैरे. बघा कशी फुगली भाकरी मस्त. बघा एकदम टुम्म टम्म फुगले एकदम मस्त भाकरी झाले बघा. तर अशाच सर्व भाकऱ्या भाजून घेते मी. हा ना. हा ह्या बघा भाकऱ्या भाजल्यात आपल्या मस्त असे नरम भाजून घेतल्यात मी.
उचल उलटा बस उलटा.
आणि आता ही बंद केले उकळलेली ती भाजी आता गाळून घेते. ये केवढीशी झाली बघा शिजल्यानंतर. शिजल्यानंतर ते कमी होते एकदम. शेकट्याच्या भाजीसारखीच आहे, एकदम वास पण तसंच येतं उकळल्यानंतर तिला. मध्ये मी घालते आता बनवते.
नंतर
हां हां हे बघा इथे कांदा कांदा आणि मिरच्या दोन कापून घेतल्या. मोठा एक मोठा कांदा कापलाय आणि एक मिरच्या दोन कापून घेतल्यात. आता घालते त्याच्यात. जास्त काय नाही, कांदा मिरचीवरतीच भाजी बनवायची असते, मस्त लागते छान सिंपलच. आपल्या नेहमीच्या आपण पालेभाज्या बनवतो ना तशाच भाज्या बनवायची असते ही. दोन तीन लसूण घेते त्यातून, त्याच्यातच टाकते मी. पो पोकळ्याच्या वगैरे भाजीमध्ये घालते, बनवते ह्या माटाच्या वगैरे भाजीमध्ये, तर तशीच बनवते मी भाजी ही. आणि त्याच्यातमध्ये लसूण घालते. हां दिसतंय थोडंसं थोडंसं वरून जरासं. हां पालेभाज्या वगैरे आहे ना सिंपलच अशा, म्हणजे आपण नेहमी बनवतो तशाच बनवल्या ना सिंपल कांदा मिरचीवर वगैरे तर छान लागतात ते. कांदा जरासा लालसर झाला भाजी घालते. पाणी पण निघलं अजून त्याच्यातून.
पायाचे दाते.
हो,
काही
नाही.
झाकून ठेवते दोन मिनटं.
ये.
तशी नको.
हॅलो, बरोबर फार नको. हॅलो हॅलो,
बॉईल केलेली आहे, आता करून घेतलेली आहे ना भाजी, म्हणून ते लगेच होते. फक्त परतले की दहा मिनिटात भाजी तयार होते. आता त्यात मी मीठ घालते.
पाण्यावर
घेते काय आपली भाजी तयार आहे आता. आणि थोडंसं घेतले ते घालते वरून.
किती मला जेवणासाठी
आता पाच मिनटं झाक थोडा वेळ झाकून ठेवते का झाली आपली भाजी रेडी. थांब आता. हे बघा आपली भाजी मस्त अशी रेडी आहे. बघा झाली, बघूनच खाऊशी वाटते, एकदम छान भाजी होते ही अशी. जास्त नाही खोबरा, थोडाच टाकलाय. तर आपली आता भाजी खायला रेडी आहे. आणि इकडे नाचण्याची भाकरी आणि नाचण्याची भाकरी आणि टाकल्याची भाजी रेडी आहे खायला. तर बघा बघूनच किती छान वाटते मस्त असा. तर आवडली असेल तुम्हाला आजची रेसिपी आणि आजचा आपला व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ अशाच छान छान व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय.